महाज्योतीचे विद्यार्थी जास्त असून सुद्धा सारथीला जास्त निधी दिला जातो असा एक आरोप करत गेल्या अनेक दिवसांपासून लक्ष्मण हाके जे आहेत ते प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळाले. 2-3 वेळा त्यांनी आंदोलनं केली. दररोज प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून खरं तर ते टीका टिप्पण्या करताना सुद्धा पाहायला मिळतात. आणि या सगळ्यावरतीच आज मराठा महासंघ असेल, मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते असतील, सगळेच जण एकत्र येऊन लक्ष्मण हाके यांची ही जी काही भूमिका आहे त्याच्यावरती स्पष्टीकरण देताना पाहायला मिळतात. काय सांगाल एकंदरीत आजचं हे जे काही तुम्ही आता एक पत्रकार परिषद घेतली त्यातला महत्त्वाचा मुद्दा लक्ष्मण हाके हे कुठे चुकतायत असं तुम्हाला वाटतं?
मुळात लक्ष्मण हाके हे राजकारण करतात हा आमचा सगळ्यात मोठा आरोप आहे. कारण लक्ष्मण हाके ज्या पद्धतीने अभ्यास न करता बोलतायत याच्यावरनं असं लक्षात येते की राजकीय कोणीतरी त्या सरकारमधल्या या तिघांमधल्या कुरघोडीचा बळी हा लक्ष्मण हाके होतो आणि लक्ष्मण हाके त्याच्यामुळं मराठा समाज आणि ओबीसी समाज याच्यामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम, द्वेष निर्माण करण्याचं काम करतोय. वास्तविक त्यांनी जर अभ्यास केला तर त्यांच्या लक्षात येईल की मराठा समाजापेक्षा ओबीसी समाजाला जास्त पद्धतीने या ठिकाणी निधी पण मिळालेला आहे, त्यांची कामं देखील जास्त चालवले आहेत, त्यांच्या संख्येपेक्षा जास्त त्यांना या ठिकाणी ओबीसी म्हणून मिळते. परंतु केवळ मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी हाके या पद्धतीचं राजकारण करतायत.
लक्ष्मण हाकेंनी काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी टॉप न्यूज मराठीशीच बोलताना ते असं म्हटले होते की या सगळ्यावरती सारथीला इतकी सुंदर आलिशान अशी इमारत बांधून दिली, महाज्योतीला काहीच नाहीये, आम्हाला जर अशा पद्धतीची इमारत दिली नाही, एखादा विभाग दिला नाही तर आम्ही सारथीच्याच कार्यालयात आमचं कार्यालय जाऊन तिथे जबरदस्ती तिथे बसू असं एक म्हटले होते. ते काय वाटतंय याच्यावर?
आत्ताच काही वेळापूर्वी पुणे जिल्हा मराठा क्रांती मोर्चामार्फत पत्रकार परिषद झाली. त्या ठिकाणी सर्व समन्वयकांनी भूमिका मांडलेली की नागपूर येथे जवळपास 12 मजल्यांची इमारत त्या ठिकाणी झालेली आहे आणि आता होती आहे. जवळपास त्याचे 52 कोटी रुपये राज्य सरकारने त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि सरकारच्या वित्ताच्या नियमाप्रमाणे जशी बिल्डिंग इमारत उभी राहते तसं जसा निधी सरकारकडून उपलब्ध होत असतो. हे पूर्ण माहिती कोणतीही न घेता फक्त मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये द्वेष निर्माण करायचा अपुरी माहितीच्या आधारे ते प्रेसवरती जात आहेत.
हाकेंचा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की ओबीसी विद्यार्थी जास्त आहेत सारथीच्या तुलनेत, तरी सुद्धा सारथीला जास्त निधी मिळतो, मुळात हा मुद्दा बरोबर आहे?
हा मुद्दा बिलकुल चुकीचा आहे. ज्यावेळेस कम्पॅरेटिव्ह स्टेटमेंट ज्यावेळेस दिलं, थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषद झाली, त्यावेळेस आमचे मार्गदर्शक कोंडरे साहेबांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की जे कम्पॅरेटर आहे ते सारथीला आणि बाकी इतर संस्थेला सारखंच बजेट दिलेलं आहे शासनानं. त्या बजेटनुसार सर्व दोन्ही शाला समान निधी जातोय. तरी हा लक्ष्मण हाके खंडणीखोर, ज्यावेळेस ह्याचे लोक खंडणी मागतायत वेगवेगळ्या संस्थेकडून, ह्याला दुसरं काय पाहिजे नाही, ह्याला खंडणी पाहिजे की इथं संस्थेकडून. त्यासाठी ह्याची जी हालचाल चालली ती सगळी ह्याच्यासाठी चालली की ह्याला खंडणी गोळा करायची संस्थेकडून.
या सगळ्यामध्ये लक्ष्मण हाकेंनी आता जर आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांवरती अगदी अश्लील शब्दामध्ये टीका टिप्पण्या करताना ते पाहायला मिळतात. त्यानंतर इव्हन ते मुख्यमंत्र्यांवरती सुद्धा बोलले होते की मुख्यमंत्र्यांची सुद्धा या सगळ्यामध्ये कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. हाकेंना जाणून बुजून कोणीतरी हे बोलायला सांगतंय, त्यांचा बोलवता धनी कोणी दुसरा असं वाटतं.
100%, कारण लक्ष्मण हाके हा सुपारी बहादर माणूस आहे. तो माणूस कोणाचा आहे अख्ख्या MAHARASHTRA ला माहिती आहे. जर तो माणूस सरकारमधल्याच एका व्यक्तीचा जर तो माणूस आहे तर सरकारमधल्याच उपमुख्यमंत्र्यांवर तो अशा या खालच्या स्तरामध्ये जर तो टीका करत असेल त्याला 100% सुपारी दिलेली आहे. आणि लक्ष्मण हाके हा प्राध्यापक नाही आहे आणि जर तो असेल तर त्याने हे सिद्ध करावं, हा मराठी क्रांती मोर्चाची मागणी आहे. आणि हा सुपारी घेऊन काम करणारा माणूस आहे, याला पुढं आमदार मंत्रिपद भेटण्यासाठी हा कोणाची तरी सुपारी घेतो, सरकारमधल्याच कोणाच्या तरी नेत्याची सुपारी घेऊन हा आज उपमुख्यमंत्री यांच्यावरच तो टीका करतो. सारथी संस्था ही सारथी संस्थेमधलंच महाज्योती, अमृत ह्या सगळ्या संस्था तयार झालेल्या आहेत. आजपर्यंत हाकेंनी मला एक प्रश्न आहे की तुम्ही आजपर्यंत तुमच्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी फेलोशिप म्हणा किंवा शिष्यवृत्ती किंवा त्यांच्या ह्याच्यासाठी पुढच्या भविष्यासाठी तुम्ही आजपर्यंत कधी आंदोलन केलं आहे का? तुम्ही फक्त सारथी संस्था किंवा मराठी नेता किंवा वाद पेटवण्यासाठीच तुम्ही जन्म घेतलाय का? हा माझा त्यांना सवाल आहे.
काय वाटतं हाके हे जे काही बोलतायत त्याच्या मागे नेमकं कारण काय असू शकतं?
मुळात हाके हे फक्त आहे ना दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. दुसरी गोष्ट अशी की हाके जसं एखाद्या पिक्चरमध्ये लोकांचं मनोरंजन करून आपलं स्वतःचं आकर्षण वाढवायचं त्या पद्धतीनं हाकेंचं काम चालू आहे. ते स्वतःचं आकर्षण कसं निर्माण होईल त्या पद्धतीनं ते बोलतात. आणि ते जर प्रोफेसर आहेत तर एका प्रोफेसरच्या तोंडामध्ये असले घाणेरडं वक्तव्य येणं हेच मुळात चुकीची गोष्ट आहे. प्रोफेसर म्हणजे तुम्ही समाज छोट्या छोट्या घटकांना किंवा एखाद्या मोठ्या घटकांना शिकवण्याचा तुमचा अभ्यास असतो, पण तुम्ही याच्यातनं सरळ एका राज्याच्या उपमुख्यमंत्री की जे गेली लाखोच्या संख्येत लोकांच्या मतातनं निवडून येतात अशा व्यक्तीला तुम्ही असं वक्तव्य वापरता हे फार चुकीचं आहे. आणि हे खरंच प्राध्यापक आहेत का याची कसून चौकशी करा आणि कुठल्या विद्यापीठामध्ये ऍक्च्युली यांनी शिक्षण घेतले ते विद्यापीठही आमच्या मराठा समाजाला दाखवा, कारण ही जी पद्धत आहे ही बोलण्याची नाहीये. आणि ते जे म्हटले की इमारतीला निधी दिला जाईल, 442 कोटी नागपूरमध्ये ज्या महाज्योतीच्या इमारती झालेल्या आहेत त्याला सुद्धा निधी दिलेला आहे. आणि जर तुम्ही ओबीसीचं नेतृत्व करता तर मग धनगर समाजामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देणार होते त्या बाबतीमध्ये आजपर्यंत तुम्ही एकही शब्द बोलले नाहीत. मग तुम्ही नक्की कोणाचं नेतृत्व करताय, कुठल्या गोष्टीवर नेतृत्व करताय का फक्त स्वतःला कसं मोठं होता येईल, लोकांनी मला माझ्याकडे कसं बघावं म्हणून हे बोलताय? आणि हे साफ चुकीचं आहे. आणि माझा हाकेंना आता इशारा असेल एक मराठा क्रांती मोर्चाची व्यक्ती म्हणून, जर मराठा म्हणून जर तुम्ही आता कोणत्याही व्यक्तीबद्दल, कोणत्याही महापुरुषाबद्दल असू द्यात, कुठल्याही समाज सुधारक असू द्यात किंवा समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तीबद्दल जर आता तुम्ही बोललात त्यामुळे आता इथून पुढे बेताल वक्तव्य करताना विचार करून बेताल वक्तव्य करा, कारण ज्या लोकांवरती तुम्ही वक्तव्य करता त्यांचा काहीतरी अभ्यास असतो आणि तुम्ही ओबीसी साठी जर नेतृत्व करताय तर ओबीसी समाजाचा परिपूर्ण अभ्यास करा आणि मग बोला.
लक्ष्मण हाके असं नेहमी म्हणतात की ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे, मात्र भाजपकडूनच हे सगळं त्यांच्याकडून कुणीतरी बोलवून घेत आहे असं वाटतं का? कारण वारंवार तशा पद्धतीची वक्तव्य त्यांची समोर.
नाही, आम्ही पहिल्यापासून सांगतो, या सरकारमधले कोणती तरी शक्ती, अदृश्य शक्ती ही त्यांच्या मागं आहे, जी यावेळेस त्यांना मराठा आणि ओबीसी हा वाद पेटवत राहिला पाहिजे आणि त्यामुळं सर्व ओबीसी एकत्र येऊन विशिष्ट पक्षाच्या मागं उभं राहिलं पाहिजे, हा त्याच्या मागचा हेतू आहे. त्यामुळे आम्हाला कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल बोलायचं नाही. मराठा क्रांती मोर्चा म्हणून एवढंच सांगायचं आहे की हाकेंनी अभ्यासपूर्ण बोलावं. या ठिकाणी तुमची जे राजकीय हे मतभेद आहेत किंवा राजकीय जी कुरघोडी आहे ती त्यांनी त्यांच्यापुरती मर्यादित ठेवावी. समाजामध्ये दुफळी निर्माण करण्यासाठी ती वापरू नये, एवढाच या मराठा क्रांती मोर्चाचा इशारा असेल.
मागच्या वेळेस जेव्हा लक्ष्मण हाकेंनी याच मुद्द्यावरती याच प्रांगणामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्यावेळी ते असं म्हटले होते की या सगळ्या सारथी आणि महाज्योतीमध्ये जी काही तुलना सुरू आहे या सगळ्यावरती जर काम झालं नाही तर येत्या निवडणुकांमध्ये आम्ही सत्ताधारी पक्षांना दाखवून देऊ की ओबीसींची ताकद काय आहे. असं जर ते म्हणत असतील तर तुम्ही सुद्धा मराठा महासंघ म्हणून, मराठा क्रांती मोर्चा म्हणून काही इशारा देताय सर?
नाही, मुळात आम्ही सरकारला सांगितलेलंच आहे की ह्या हाकेवर पहिल्यांदा कारवाई करा, कारण आम्हाला सरकारला इशारा देण्यापेक्षा आमच्या समाजाचं हित कसं साधेल हे आम्हाला जास्त बघणं महत्त्वाचं आहे. सरकारला इशारा देऊन कुठली कामं होत नाहीत. इथं आम्हाला सरकारमधनं कायदेशीर सनदशीर मार्गाने कामं करून घ्यायचे आहेत, सर्व समाजाच्या हिताचा निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे त्याला काय करायचं असेल त्यांनी करावं, आम्हाला इशारा देण्याची गरज पडणार नाही. आम्ही एक मराठा लाख मराठा आहो, आमची एक ताईच बास झाली, ती त्याला सरळ करेल.
नक्कीच आपण बघतोय की जो काही मुद्दा गेल्या अनेक दिवसांपासून सारथी आणि महाज्योतीमध्ये निधीच्या बाबतीतले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती लक्ष्मण हाके आक्रमक झालेले पाहायला मिळत होते. त्यावरच आता मराठा महासंघ असेल किंवा मराठा क्रांती मोर्चाचे सगळे पदाधिकारी आता एकत्र झालेले पाहायला मिळतात. लक्ष्मण हाके यांची जी काही टीका टिप्पणी सुरू आहे किंवा दोन समाजांमध्ये ते तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, हे सगळं जर त्यांनी थांबवलं नाही तर येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने आता हाके आक्रमक आहेत तशाच पद्धतीने मराठा समाज सुद्धा आक्रमक होईल असा इशारा देण्यात आलाय.
लक्ष्मण हाके मुर्दाबाद, लक्ष्मण हाके मुर्दाबाद, Laxman Hake मुर्दाबाद.
कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.